नमस्कार मैत्रिणींनो, आज मी या राजापुरी कैरीपासून मस्त असा वर्षभर टिकणारा गूळ घालून गूळ आंबा बनवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा, कैरी मी चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. त्याचं वरचं साल काढून घेतलं आहे. आता ही कैरी मी या पद्धतीने किसणीने किसून घेते आहे. आता इथे बघा, आपण जेव्हा गूळ आंबा बनवतो की नाही तेव्हा कमी आंबट असणारी कैरी वापरायची आहे. त्यामुळे काही नाही आपल्याला यामध्ये साखर किंवा गूळ हे कमी वापरावं लागतं. आता कैरी या पद्धतीने मी सगळी किसून घेतली आहे. आता काय करायचं, आपल्याला ही कैरी आहे किसलेली ती एखाद्या वाटीने किंवा पेल्याने मोजून घ्यायची आहे. तर इथे मी वाटी वापरत आहे आणि ह्या वाटीने मी किसलेली कैरी मोजून घेते आहे. आता इथे तुम्ही म्हणाल आम्ही किलोमध्ये कैरी आणली आहे तर आपल्याला वाटीने मोजून घ्यायची काय गरज आहे. तर हे बघा, आपण जेव्हा कैरीचं साल काढतो आणि नंतर त्यामध्ये जी कोय असते ती काढतो, त्यानंतर कैरीचं वजन हे कमी भरतं. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, किसलेली कैरीच आपल्याला एखाद्या वाटीने किंवा पेल्याने मोजून घ्यायची आहे. गूळ आंबा बनवताना आपण यामध्ये साखर किंवा गूळ घालणार आहोत. तो घालण्यासाठी आपल्याला इथे ही किसलेली कैरी मोजून घेणे खूप आवश्यक आहे. यामध्ये जर गूळ आणि साखर जास्त झाली तर ह्याचं गोडाचं प्रमाण हे खूप जास्त होऊ शकतं. आता इथे बघा, कैरीचा किस 3 वाटी झाला आहे, तर त्यानुसार मी गूळसुद्धा इथे 3 वाटी घेते आहे. अगदी समप्रमाणात आपल्याला गूळ किंवा साखर घालायची आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर अर्धा किंवा एखादी वाटी एक्स्ट्रा तुम्ही घालू शकता. आता आपल्याला गोड आंबा पटकन अगदी झटपट होण्यासाठी मी हा कुकरमध्ये शिजवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये हे सगळं घालून घेतलं आहे. अगदी थोडंसं यामध्ये मीठ घातलं आहे, कारण की गोडाचा पदार्थ कोणताही करताना थोडंसं मीठ घातलं ना तर याची चव अजूनही दुपटीने वाढते. अर्धा तास असंच मी झाकून ठेवलं आहे, यामुळे गूळ पातळ झाला आहे. आता गॅसवरती हा कुकर ठेवून याच्या 2च शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि 2 शिट्टीमध्ये मस्त असा आपला गूळ आंबा हा तयार होतो. कुकरमध्ये गूळ आंबा शिजवल्यामुळे एक आपला फायदा होतो, इथे आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन आपला गूळ आंबा हा तयार होतो. यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर घालून घेतली आहे, छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता हा पूर्णपणे गूळ आंबा थंड करून घ्यायचा आणि नंतरच एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा एक फायदा आहे की याचा रंग हा वर्षभर असाच राहतो, बदली होत नाही. आणि जेव्हा आपण गुळआंबा काढतो की नाही खाण्यासाठी तेव्हा एखादा जो चमचा वापरतो तो अगदी कोरडा घ्यायचा, त्याला जराही पाणी नसावं. जर ओलसर चमचा तुम्ही वापरलात तर गुळ आंबा तुमचा खराब होऊ शकतो, त्याला बुरशी येऊ शकते, म्हणून ही काळजी आपण घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल एवढा उशिरा हा गोळ आंबा बनवायचा कसा, तर काहीच हरकत नाही. अजूनही मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या अवेलेबल आहेत, तुम्ही त्यातली कैरी घेऊन या आणि मस्तपैकी एखाद्या तरी कैरीचा असा गुळ आंबा झटपट होणारा बनवून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.